उन्हाळी सुट्टीनंतर शनिवारी शाळेचा पहिला दिवस. शाळांचे प्रांगण विद्यार्थ्यांच्या गर्दीनं फुलून गेले होते. शाळांमध्ये नवीन प्रवेश घेणाऱ्या नवागत विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी शिक्षकांची सकाळपासूनच लगबग सुरू होती. टिक्केवाडी हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांची शोभायात्रा गावच्या मुख्य चौकातून शाळेपर्यंत काढण्यात आली. नवागत विद्यार्थ्यांवर पुष्पवृष्टी करून गुलाब पुष्प, साखर पेढे वाटून स्वागत करण्यात आलं. शनिवारपासून नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात झाली आहे. शाळा सुरू होणार म्हणून गेल्या तीन चार दिवसांपासून शिक्षकांनी शाळेमध्ये उपस्थित राहून पूर्वतयारी करून घेतली होती. शाळांच्या स्वच्छतेपासून ते रंगरंगोटी करून शाळा चकाचक केल्या आहेत. प्रत्येक शाळेत पहिली, पाचवी, आठवीच्या वर्गात नवीन विद्यार्थ्यांचा प्रवेश होतो. विद्यार्थ्यांना आपल्या नवीन शाळेची खूपच अपूर्वाई वाटत असते. सकाळी विद्यार्थी नवीन शालेय गणवेश, नवीन दप्तर, नवी कोरी पुस्तकं घेऊन शाळेत दाखल झाले. अनेकांना नवीन मित्रमैत्रिणी भेटल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी शाळा शाळांमधून जय्यत तयारी झाली होती. काही शाळांनी या नवागत विद्यार्थ्यांना वाजत गाजत आणलं. काही शाळांनी विद्यार्थ्यांवर पुष्पवृष्टी केली तर अनेक शाळांमधून मुलांना गोडधोड खायला दिलं. अनेक शाळांमध्ये सेल्फी पॉईंटद्वारे मुलांचं उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं, तर काही शाळांनी रथ, बैलगाडी सजवून पारंपरिक पद्धतीनं विद्यार्थ्यांची चक्क गावातून शोभायात्रा काढली. त्याला ढोल, ताशा या पारंपरिक वाद्यांबरोबरच विद्यार्थ्यांच्या लेझिम पथकानं साथ दिली. यावेळी मुख्याध्यापक ए जी देसाई, शिक्षक E P Patil, S M Patil, D N Gurav, Vidya Patil आणि कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.